सार्थ श्री दासबोध दशक सतरावा समास नववा तनुचतुष्ट निरूपण. श्रीराम स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण ऐसे हे चत्वार देह जाण. जागृती स्वप्न सुषुप्ती पूर्ण तुर्या जाणावी. विश्व तेजस प्राज्ञ प्रत्यगात्मा हे अभिमान. नेत्रस्थान कंठस्थान हृदयस्थान मूर्धनी ते. स्थूळभोग प्रविक्त भोग आनंदभोग आनंदावभास भोग ऐसे हे चत्वार भोग चौदेहाचे. अकार उकार मकार अर्धमात्रा तो ईश्वर ऐस्या मात्रा चत्वार चौदेहाच्या. तमोगुण रजोगुण सत्वगुण शुद्ध सत्वगुण ऐसे हे चत्वार गुण चौदेहाचे. क्रियाशक्ती द्रव्य शक्ती इच्छाशक्ती ज्ञानशक्ती ऐशा चत्वार शक्ती चौदेहाच्या. ऐसी हे बत्तीस तत्वे चौदी दोहीची पन्नास तत्वे अवघी मिळून ब्याऐंशी तत्वे अज्ञान आणि ज्ञान. ऐसी तत्वे जाणावी जाणून माईक ओळखावी आपण साक्षी निरसावी येणे. साक्षी म्हणजे ज्ञान, ज्ञान ओळखावे अज्ञान, ज्ञानाज्ञानाचे निरसन देहासरी. ब्रह्मांडी देह कल्पिले विराट हिरण्यगर्भ बोलिले ते हे विवेके निरसले आत्मज्ञान. आत्मानात्मा विवेक करिता सारा सार विचार पाहता पंचभूतांची माईक वार्ता प्रचित आली. हस्ती मांस त्वचा नाडी रोम हे पाचही पृथ्वीचे गुणधर्म प्रत्यक्ष शरीरे हे वर्म शोधून पहा. शुक्लित श्रोणित लाळ मूत्र स्वेद हे आपाचे पंचक भेद तत्वे समजून विशद करून घ्या. क्षुधा तृषालस्य निद्रा मैथुन हे पाचही तेजाचे गुण या तत्वाचे निरूपण केलेची करावे. चळण वळण प्रसारण निरोध आणि आकुंचन हे पंचही वायूचे गुण श्रोती जाणा. काम क्रोध शोक मोह भय हा आकाशाचा पर्याय हे विवरल्या विण काय समजो जाण. असो ऐसे स्थूळ शरीर पंचवीस तत्वांचा विस्तार आता सूक्ष्म देहाचा विचार बोली जाईल विस्तार बोली जाईल. अंतःकरण मन बुद्धी चित्त अहंकार आकाश पंचकाचा विचार पुढो वायो निरुत्तर होनी ऐका. व्यान समान उदान प्राण आणि अपान ऐसे हे पाचही गुण वायो तत्वाचे.
श्रोत्र, त्वचा, चक्षु, जिव्हा, घ्राण हे पाचही तेजाचे गुण आता आप सावधान होऊनी. वाचा, पाणी, पाद, शिश्न, गुद हे आपाचे गुणविशेष आता पृथ्वी विशद निरोपिली. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पृथ्वीचे गुणविशद. ऐसे हे पंचवीस तत्वभेद सूक्ष्मदेहा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे तनुचतुष्टय नाम समास नववा. श्रीराम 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 श्रीराम.